नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
आमदार धीरज देशमुख यांच्या मतदारसंघातील पत्रकारांचे धरणे आंदोलन. आमदार धीरज देशमुख यांच्या लातूर ग्रामीण मतदारसंघातील मुख्य तालुका असलेला रेणापूर येथील रेणापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने गटविकास अधिकारी यांना तात्काळ निलंबित करावे या मागणीसाठी येथील तहसील कार्यालयासमोर सोमवारी दिनांक 15ला सकाळी 10 वाजल्यापासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. रेणापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत शेतरस्ते, बिहार पॅटर्न वृक्ष लागवड, शोष खड्डे, ग्रामपंचायत भवन बांधकाम, नरेगा अंतर्गत सिमेंट पेवर ब्लॉक रस्ते आदी कामात मोठा भ्रष्टाचार केला असून याची सखोल चौकशी करावी आणि गटविकास अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे या मागणीसाठी पत्रकार संघाने आंदोलन सुरू केले आहे. यावेळी संभाजी सेनेच्या वतीने आणि विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.